आज आपण या व्हिडिओमध्ये post office बचत खात्यांच्या नियमांमध्ये येत्या एक तारखेपासून काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाने छोट्या बचत खात्यांबाबतीत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने जारी केलेले नवीन नियम सर्व अल्पबचत खात्यांवर लागू होणार आहेत. पी पी एफ सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, एस एस वाय सुकन्या समृद्धी योजना आणि एन एस एस राष्ट्रीय लघु बचत योजना या संदर्भात नवीन नियम जारी केले आहेत. हे नियम नियमित खातेधारकांना आणि दोन पेक्षा अधिक खाती असणाऱ्या खातेदारांना लागू होतील. लक्षात ठेवा, अल्पवयीन मुलांसाठी उघडण्यात आलेल्या पी पी एफ खात्यात वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत post office बचत खात्याच्या दराने व्याज मिळेल. त्यानंतर पी पी एफ योजनेला लागू होणारे व्याजदर लागू होतील. ज्यांच्याकडे एकापेक्षा जास्त पी पी एफ खाती असतील त्यापैकी मूळ खात्यावरच योजनेच्या दराप्रमाणे व्याज मिळेल. मात्र त्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या मर्यादेत गुंतवणूक करावी लागेल. एस एस वाय सुकन्या समृद्धी खाते आजी आजोबांकडून त्यांच्या नातवंडांसाठी एस एस वाय खाते उघडले तर आता ते खाते त्यांचे पालक किंवा बायोलॉजिकल पालकांकडे हस्तांतरित केले जातील व दोन पेक्षा जास्त खाती उघडली असतील तर अतिरिक्त खाते बंद केले जाईल. लक्षात ठेवा, हे नवीन नियम येत्या एक तारखेपासून म्हणजेच मंगळवार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू होतील. दुसरे महत्वाचे म्हणजे N S S national small saving account मध्ये दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वी ज्यांनी या योजनेत खाती उघडली आहेत त्यांना योजनेचे व्याज दर लागू राहतील. post office बचत खात्यावर योजनेच्या दरासह दोन टक्के अधिक व्याज शिल्लक रकमेवर मिळेल. एक ऑक्टोबर नंतर या दोन्ही खात्यांवर व्याज मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.